मला मिळावं. आणि म्हणून पिंपळाचा अभंग जरी असला तर अभंग असा आहे, तुम्ही ज्या दृष्टीनं अभंगाला पाहतात ते वेगळं. आता कधी जर आळंदीला गेलात ना तर काही नाही, आता आळंदीला गेलो लोक नुसतं फेरी मारतात. सव्वा लक्ष फेऱ्या फक्त रुक्मिणीनं मारल्या होत्या, तुम्ही नका मारू. त्या पिंपळाला प्रदक्षिणा मारण्यापेक्षा पिंपळाला असा हात लावा, इथं लावा, इथं कुठं, कारण इथं लावलं काय, इथं मेंदू आहे चांगला चालतो. समाधीवर दूध नका वतू, दूध वतून कुठं जातं ती खाली काही कुणी धरीत नाही, ती मुरीतच जाते. समाधीवरलं दूध काय खाली धरीत आहेत का लोक? बादलीने वरून अभिषेक करत्या, दन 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 पाणी टाकी त्यावरून, आणि ती पाणी कुठं जातं? खाली इंद्रायणीला जातं निघून. मग त्याच्यापेक्षा त्या वल्ली असलेल्या समाधीला असा हात लावायचा आणि तो हात इथं लावायचा आणि पाया पडायचं, निघून यायचं. बघा बरं बुद्धी कशी चांगली चालते. हरिपाठ सुद्धा आता आपण तुम्ही हरिपाठ म्हणला का नाही, मला तर एवढे भजने आहेत माहित असं तर मी येतानाच फेटा बांधून आलो असतो. मी तिकडे पाहायचो, म्हणलं भजन चालू आहे, म्हणलं येणं तर म्हणलं नुसतं प्रवचन करायचं, इकडे तर भजने बोलावले, काय मिळालं काय कळत नाही. रोज हरिपाठ म्हणा, पण हरिपाठ कळलाय का हो? आता सगळे भजनी मंडळ सांगतो, तुम्ही रोज हरिपाठ म्हणतात, हे चालीमुळं उड्या हाणण्यामुळं हरिपाठाचं वाटोळं झालं. नाही कळलं तुम्हाला? तुम्ही म्हणता काय बोलायलेत महाराज, काही कळत का? मी हरिपाठ एकदाच म्हणला होता दोन हजार सहाला आळंदीमध्ये फेरी मारताना, ती बारी असती ना मधली, ती कमी बारीमध्येच मला तेवढ्यातच हरिपाठ सत्तावीस अभंगच म्हणता आले मला. सुंदर ध्यान म्हणलाच नव्हतं मी, देवाद्वारीपासून सुरू केलं आणि जे हरिपाठ म्हणला तो हरिपाठ तवा म्हणलेला हरिपाठ परत म्हणताच नाही आला मला अजून. पण एकट्यानंच म्हणला होता, चप्पल नव्हतं पायात, आळंदीत फिरत होतो, कपडे एक ड्रेस एकच, दोन हजार सहाला आलो होतो. ती हरिपाठ इतका रुजला परत म्हणायचीच गरज नाही लागली. हरिपाठातला अभंग लय गोड आहे पहिला, देवाची द्वारी. एक दार कळत नाही म्हणून आपण कुणाच्या दारात उभा राहतो, आणि मग तुम्हाला दार कळत कळलं पाहिजे कुणाचं. सकाळी उठलात नाही, सज्जनाची संगत असावा, दारच सज्जनाचं शोधायचं. दुर्जनाच्या दारात उभा राहिला की तुम्हाला फजितीच आहे. मी असू नाही तर तुम्ही असू. दुर्जन म्हणजे कोण? विकृती. अजून नाही गोड आहे त्याला ते. विष्णी माणसाच्या सोबत जरी उभा राहिला तर वास कोणाचा येईल? आता दारू पिलेला माणूस शेजारी उभा राहिलो, वास कशाचा येईल? दारूचा येईल. त्यानं किती झाकलं पुडी खाऊ खाऊ. आता काय काय करताय माहितीये, वास येऊ नये म्हणून पुदिना खाते, ती झाकत आहे का? अरे ही मिश्रीवाल्या महिला आहे, कसंही तो लाव, आता नका पदर लावू तोंडाला.
तुम्ही हे सकाळी ठरवायचंय, मला कुणाच्या दारात उभा राहायचंय. महाराज काही हुशार माणसं आहेत, आयुष्यभर काम केलं, आयुष्यभर काम केलं, पण पोरं मिलिटरी मॅन झाले. आयुष्यभर काम केलं, पोरग डॉक्टर झालं. वाटेनं केलं, वाटेनं. आणि आज पोरं इथनं प्रगतशील केले. पण रोजानं बाई जात होती रोज कामाला, दोनशेच रुपये पहिला रोज होता, आता हाय जास्त. पण तिनं कुणासोबत कामाला जायचं माहिती? कुणासोबत? जी कधीच तणावर माती टाकीत नाही तिच्यासोबत. म्हणजे फायदा काय झाला? कामाला रोज काम मिळालं आणि शेतकरी सुखी, नाराज नाही. आता तणावर माती टाकायची म्हणजे नाराजच ना काम. पुढं बाई गेली का मागं तण उड्या आणलं. मग बाईनं म्हणायची तणाला वाढ, अरे ती काढलंच नाही, तणाला वाढ कुठे? आणि काही महिला अशा संगतीत गेल्या की आता काम नाही राहिलं, राहिलं काम. आणि म्हणून कोणतंही काम करताना सज्जन. आता आम्ही सुद्धा आळंदीमध्ये जर आम्ही तेच विचार केला असता, ह्या बाबासोबत राहू त्या बाबासोबत राहू, तर कधीच आमचं कल्याण झालं नसतं. आता आमचे मित्र आहेत आळंदीत काही, तसेच आहेत अजूनही, कितीतरी वर्ष झाले तिथंच आहेत आणि तेवढंच काम करतात. मग तुम्ही आम्ही म्हणलं ना, मला म्हणते ते तुम्हाला जमलं कसं काय? अरे संगत बदलली पाहिजे ना. अहो काही माणसं आयुष्यभर एकाच माणसाच्या सानिध्यात राहतात आयुष्यभर, आणि मग नंतर कळतं ह्यानं पलटी मारली, आता ह्यानं का फाशी घ्यायची का? या तर नाही का पंचवीस पंचवीस वर्ष एकाच पक्षात राहिले आणि पक्षानं दांड्या मारल्या, हल्ले पलटी. आता ह्यांना म्हणायचं पुन्हा कोणता झेंडा हातात घेऊ आता? <clears throat> कोणता नाही. तुम्हाला विचार कळला पाहिजे, आयुष्य कळलं पाहिजे. शेजारी जरी आपला सोबत असेल ना बाहुबल, तर विचार श्रीमंत असला की आपली प्रगती होती. त्याचा गोठा चांगला असेल, त्याच्याकडे दहाच गाया असतील, उत्तम त्याचं नियोजन असेल, दहाच्या त्याच्या पन्नास होतील. आपण त्याच्या संगतीत राहिलो, आपल्या दहाच्या वीस तरी होतील. पण त्याच्या दोनच होत्या, त्यांना एकूण टाकल्यावर आपल्या कशाला राहतील? मला शेजारी सुद्धा तसंच पाहिजे, संगतीत सुद्धा तसंच पाहिजे, बसणारा उठणारा बी तेच पाहिजे, तेव्हा आपली प्रगती. मग आनंद संत सुद्धा तसेच पाहिजे. निळोबा नाही का कुणाच्या संगतीत गेले का? निळा म्हणे आम्ही नवळखी जो देवा आणि तुके याचा धावा. निळोबा म्हणले, देवा मी तुला बोलवलंय का? असं कुणी म्हणेन का? उलट देव आल्यावर तो लोक म्हणतील जाऊ द्या संताचं काय करायचं, देव आलेत ना. नारदाला कंस सुद्धा आवडत होता. कधी कधी नारद कंसाकडे भेटायला आज. आणि कंसाची डायरेक्ट वृत्ती कशी होती, कृष्ण वृंदावनात गेला ना खेळायला पोरायसोबत, कंसाच्या डोक्यात एकच, ही पोरग मारायचं. कंसानं डोकं काय लावायचं, कुणीतरी पाठवायचं. नारदानं जाऊन विचारायचं, काय आजचं काय नियोजन आहे?
ना कंस नारदाला म्हणायचं, आले का तुम्ही? ना.